सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारींचं निराकरण तातडीनं व्हावं यासाठी केंद्र शासनानं गुड गव्हर्नन्स वीक दोन हजार चोवीस हा सप्ताह पालिका स्तरावर राबवण्याचे निर्देश दिले. त्यानुसार पालिका कार्यक्षेत्रात दिनांक एकोणीस ते चोवीस डिसेंबर या कालावधीत सदर अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त सौरभ राव यांनी दिली. याबाबत आयुक्तांच्या दालनात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, उमेश बिरारी, अनघा कदम, दिनेश तायडे, मधुकर बोडके, सचिन सांगळे, डॉक्टर पद्मश्री बेनाडे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी चेतना नितील, उपनगर अभियंता विकास ढोले, शुभांगी केसवाणी, उपनगर अभियंता पाणीपुरवठा विनोद पवार, कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान उपस्थित होते. केंद्र शासनानं प्रशासन गाव की ओर अभियान राबवण्याचं निश्चित केलं असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून हे अभियान प्रभावीपणे राबवण्यात येणार असून ठाणे महानगरपालिकेनं देखील याची पूर्वतयारी केली असून दिनांक एकोणीस ते चोवीस डिसेंबर या कालावधीत विविध विषयांवर कार्यक्रमाचं आयोजन केले. तरी ठाणेकर नागरिकांनी सार्वजनिक कामांबाबत असलेल्या तक्रारी, समस्या अथवा सूचना पालिकेकडे सादर करायच्या. या तक्रारींचं निराकरण पालिकेच्या माध्यमातून प्राधान्यानं करण्यात येणार आहे. तसंच केंद्र, राज्य शासन आणि महापालिकेकडून राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांबाबत सविस्तर माहिती प्राप्त व्हावी यासाठी दिव्यांग व्यक्ती, त्यांचं पालक आणि संबंधित संस्था यांच्यासाठी विशेष माहिती सत्राचं आयोजन करण्यात यावं असंही आयुक्तांनी नमूद केलं.